नमस्कार, तुम्ही पाहतात Aarogyadoot News. Aarogyadoot News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बांधकाम विभागाच्या दुर्लक्षाने ST बस चालकांच्या व प्रवाशांच्या मदतीला पाचोरा काँग्रेस धावून आली. पाचोरा तालुक्यातील सांगवी गावाजवळील नवीन पुलाचे काम चालू असल्याने या पुलाचा बायपास निकृष्ट असल्याने बस सेवा रद्द करण्यात आली. प्रवासी 60 ते 70 होते. रात्रीची वेळ, प्रवाशांचे हाल होत असताना प्रवाशांनी काँग्रेस तालुका अध्यक्षांना सांगता सचिन सोमवंशी यांनी तात्काळ सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी दीपक पाटील यांच्याशी संपर्क साधून अखेर बस सोडण्यास भाग पडले. येत्या 15 दिवसात पुलाचे रहदारी सुरू न झाल्यास काँग्रेस पक्षाकडून पुलाच्या जागेवरच आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला.
कुऱ्हाड, लोहारा जे गावा, सासगाव, बिल्दी, कुऱ्हाड, लोहाऱ्यापर्यंत ज्या गाड्या जी आहे ती सांगवीच्या पुलामुळे प्रॉब्लेम आलेला आहे. बायपासचा पूल हा निकृष्ट दर्जाचा झालेला आहे. आम्ही ठेकेदाराला वॉर्निंग दिलेली आहे. 15 दिवसात ते पुलाचं उद्घाटन नाही झालं तर आम्ही त्या ठिकाणी पुलाच्या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या विरोधात आम्ही आंदोलन करू. दुसरी गोष्ट, आज त्या प्रवाशांची गैरसोय झाली ती कुऱ्हाडच्या लोकांची, सांगवीच्या लोकांची, बिल्दीच्या लोकांची. आज त्यांना डेपो मॅनेजरांना कळलं असता त्यांनी तात्काळ व्यवस्था केलेली आहे. आम्ही डेपो मॅनेजर देखील आभार व्यक्त करतो आहे.
Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.